बघा इथे मित्रांनो, बघा इथे अशी बारशा आलाय, बघूया जरा इन्फॉर्मेशन घेऊया. अं, तुमचं नाव का शेठ? आपण अ, शेठ नमस्कार.
नमस्कार शेठ, बोला.
अ, प्रथमतः तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे आणि तुमचा जरा परिचय सांगा आम्हाला.
म्हात्रे कोनगाव पनवेल.
ओके ओके ओके.
परत प्रवीण म्हात्रे एके नावाने गाडीमध्ये ऋतिक रोशन म्हात्रे.
तर आपण आता नुकताच बघितलं होतं, अ, मागच्या अड्ड्याला पण तुमचा नंदी आला होता आणि या अड्ड्याला पण नंदी आलेला आहे.
हा, अपराजित होता.
तर अ, म्हणजे प सीझनचं मला तर वाटतं दुसरं तिसरं मैदान असेल, तर कसं काय नियोजन आहे?
दुसरा दुसरा नियोजन अपराजित, मागच्या वर्षी अपराजित होता.
दुसरं नियोजन आहे. तर आजचं नियोजन कसं काय आहे शर्तीचा?
आजचं नियोजन आता जोडत होतं, आता जोड झालेलं आहे.
म्हणजे ओके. आता एवढे दिवस बघतो ना आपण, अ, मागच्या वेळेला दादा भेटले होते तेव्हा घाटावरती होता आणि घाटावरती पण अ, चांगल्या प्रकारे शर्ती केलेल्या आहेत. तर अ, या वेळेला पण आता मुंबई गाजवण्यासाठी आलेला आहे तुमचा नंदी, तर अ, कसं पाहता तुम्ही याच्याकडे?
हम्म. काय आमचं नंदी हा भविष्य आहे आमच्या आमच्यासाठी तरी आणि नक्कीच बिंजोर आज आता सध्या जमलेली आहे, आपण नक्कीच लाईव्हला आपण पाहू शकतो.
तर अ, याची खासियत काय सांगाल तुम्ही, कसा बोलतोय?
दादा पब्लिक किंग आहे.
पब्लिक किंग आहे.
हा, आणि दोन्ही खांदी चालतो.
तर आज आज पायऱ्यामध्ये कोण पाहायला भेटणार आहे, कसं काय असेल?
सिकंदर आहे.
सिकंदर आहे. तर अ, हा सिकंदरचा पायरा वगैरे कसा काय घडून आलाय? हे
काय आमचे नियोजनकार आहेत प्रवीण शेठ म्हात्रे आणि रोशन शेठ म्हात्रे, त्यांना तोड नाही.
गाडी पळाल्यामुळे
हा दादा, आपण आता सिकंदर तुम्ही बोलले आधीच आहे, तर याच्या आधी कधी गाडी पळाली होती का?
नाही नाही, पहिल्यांदाच हो, पहिल्यांदाच.
फर्स्ट टाइम का?
पळाल्यामुळे
आणि प्रेमा खातीर, कारण की सिकंदरची ना आमची म्हणजे आता एस के ग्रुप तेजाची चिखलीची ती गाडी चालती, त्याच्यामुळे आणि सुद्धानी एस के ग्रुप तेजा तो काय आमचाच बैल आहे, त्यांच्या ती शर्यत आम्ही जिंकलेली, परंतु सिकंदर चांगला पळाला होता आणि योगायोगाने हा पायरा लगेच उघडून उघडून पण आला.
आद ओके. हा त्याच्यामध्ये हा, दादा बघतो आपण आता आहे ना, आपण अं, विरोधामध्ये पण पळतो आणि लगेच पायऱ्या पायऱ्यामध्ये पण पळतो.
हो हो
मुंबईचा असा खेळ चालू आहे, तर कसं वाटतंय?
दादा, खेळ मैत्रीपूर्ण आहे आणि प्रेमाचा खेळ आहे आणि प्रेमाने जेवढ्या शर्ती होतील त्यांना तोड नाही. आणि सर्व बैलगाडा मालकांना आणि सर्वांना प्रेमाने शर्ती करा, तुम्ही प्रेमाने खेळ होईल आणि चांगल्या प्रकारे खेळ होईल.
नक्की.
शिस्तीचा कटोकट पालन करा. जे आपल्या अखिल भारतीय जे काय बैलगाडी संघटनेने ठाणा रायगड पालघर संघटनेने जे नियम पालन बनवलेले आहेत त्याचं पालन करा आणि प्रेमाने शर्ती करा.
रायगड.
शर्यत क्षेत्र हा चांगला आहे आणि चांगल्या पद्धतीने आपण याला घडवा.
नक्की न- नक्की नक्कीच दादा, तुम्ही बोलले आता मध्ये तुमची शर्यत झाली होती, कुठेतरी एक अ, घासाघास झाले होते, पण अ, अशा वेळेला अ, म्हणजे निर्णय पण देण्याचं पण एक टफ असतंय आणि कुठे ना कुठे आपली कमिटी आहे ना, ते पूर्णपणे जबाबदारी घेऊन अं, चांगल्या प्रकारे म्हणजे निर्णय वगैरे देत आहे.
हम्म हम्म
तर कसं म्हणजे?
नाही नाही कमिटीचं मी खरोखरच मनापासून आभार व्यक्त करतो. कमिटी ज्या पद्धतीने निर्णय देतोय, आता आपण खिडकालीच्या मैदानात पाहिलं असेल की कोणीतरी काठी मारली का काय,
नक्कीच नक्कीच. उ- उसट उसटण्याला उसटण्याला
उसटण्याला उसटण्याला काठी मारली, जो निर्णय दिलाय खरोखरच जे बैलगाडा मालक आहेत त्यांनी पण ऍक्सेप्ट केला पाहिजे.
दादा, आपण बघतो आता बघा, अं, चार नंदी पळाले आणि ब- आपण बघतो जे प्रेक्षक वर्ग येतात अं, ते असं म्हणजे कुठे ना कुठे एक अं, गा- गालबोट करण्यासारखं एक करतात.
हम्म हा हा
तर अं, त्यांना तो आपला नंदी जिंकवशी वाटतोय आणि कुठे ना कुठे आपल्या अं, त- ठाणा पालघर कमिटींनी एक नियमाटी म्हणजे ठेवलेल्या आहेत, काठी वगैरे मारायचे ना असे म्हणजे किंवा शपूट वगैरे चावायचे ना, आणि कुठे ना कुठे त्या दिवशी एक उल्लंघन झाला आणि लगेच ऍक्शन घेतला.
हा हा बरोबर आहे. झाला. हम्म नाही नाही ते ऍक्शन घेणं गरजेचंच आहे, कारण की जे काय फॅन फॉलो फॅन फॉलोइंग जे काय आहेत सर्व ब- नंदींचे फॅन फॉलो आहेतच, त्यात काय दुमत नाही. परंतु जे नियमावली बनवलेले आहेत त्या नियमाने जर शर्यत क्षेत्र चालला तर शर्यत क्षेत्राला सुवर्ण काल येणे नक्कीच येणार.
नक्कीच नक्कीच दादा, नक्कीच आपण पण कुठे ना कुठे सपोर्ट करायला पाहिजे, कारण की आपली पण जबाबदारी तेवढीच आहे.
हम्म. नक्की, हो, नक्की नक्की.
आणि आशा करतो तुम्हाला एक चांगला यश प्राप्त होईल या मैदानामध्ये आणि तुम्हाला खू- खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद. नक्की, आता आमची शर्यत जमलेली आहे, तुम्ही नक्की लाईव्ह दाखवणार. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद तुमचा वेळ दिल्याबद्दल आपल्याला. अशाच आम्हाला मुलाखती द्या आणि असाच पाठिंबा द्यावा.
हो हो नक्की नक्की, तुम्ही मुलाखती घेत राहा आणि आमच्या नंदीला युट्यूबच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्र का जगभर पसरवा, हीच विनंती आपणास.
धन्यवाद.